हॅलो हॅलो आई, मी बोलून राहिली शांता. हा बोल ना बाई, बोल बोल. कशी आहे तब्येत पाणी? हा गौरीची तब्येत, आपली आराध्या गी, गोलू गिलू कसं आहे सगळे, जवाई बापू गी, तुझी तब्येत? सगळं ठीक आहे आई, सगळ्याची तब्येत ठीक आहे, सगळं ठीक आहे. तू सांग तुझी तब्येत कशी आहे आणि बाबाची तब्येत कशी आहे? चांगली आहे, आमची बी तब्येत चांगली आहे. तर आई आता तू कामाला जात का घरीच राहून राहिली? आता कोणत्या कामाला जाऊ, आता घरी जाऊ आता. आता निन्न येतपर्यंत, आणि तशी बी निन्न बी आल्यावर मी जात नाही, मी घरीच राहतो. मला ते पंधराशे रुपये सरत नाही ना, काय जावं लागते कामाले. आपल्या वावरात जातो, वावरातलं करतो थोडंसं खुरप खरप निन्न झालं. बोलो खायच्या कामाला जातो का हो मी? आता तर घरी आहे ना तू, आपल्या वावरात जात नाही तू आता, आपल्या वावरात काही काम नाही ना? नाही ना, आपल्या वावरात नाही जात आता, येवाचंच आहे आपल्या वावरातलं बी, घरी जाव आता. काहून बोल ना, तू येतो काय? नाही मी नाही येत आई, मी म्हणतो तू येतो का दोन चार दिवसासाठी मा घरी? तुझ्या घरी दोन चार दिवसासाठी कायच्यासाठी बाबा? हा तब्येत पाणी चांगलं आहे म्हणतो, सगळं ठीक आहे ना, मला कायले बोलावतो? आई ते असं आहे आता कनी गौरीले आठवा महिना अर्धा होऊन गेला, तर म्हणून म्हणतो काही भरोसा नाही, तर एक ना एक जण घरी पाहिजे आणि मला जायचं आहे बाहेर, तर म्हणून म्हणतो येतो का जराशी दोन चार दिवस राहायचो ना गौरीपाशी. हम्म मी दोन तीन चार दिवसात येऊन जाईन मी. आ, हो ते जरुरी आहे का तुला जाणं, महत्वाचं आहे का? कुठं चालली, कुठं जावं लागते तुले? पाय आई तुला टाइम भेटन तर ये मग, न जर नसन टाइम नसन येणं होत तर राहू दे, एवढे काय जरुरी नाही माई जाणं. हा शांता थांब ना मग, तुझ्या तात्याला येऊ दे घरी, बाहेर गेले येऊ दे त्याले घरी, त्याले विचारतो ते काय म्हणते, तर जर ते म्हणतील चालली जाय येऊन जाईन मी. हं? हो आई विचार तात्याले. ठीक आहे मग ठेव काय, ये मग काय म्हणते तात्या तर कर मला फोन मग. हो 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 ठेव. तात्या तर मना नाही करणार म्हणा, जायच म्हणून आता माहीत पडते. आता दोन तीन दिवसाची तर गोष्ट आहे, आली पाहिजे आई, जमून जाते मग, होऊन जाते. माई इकडचंही होते आणि तिकडे माय तेही होऊन जाते.
काय वय शांते, कोणाची आई कुठं आली पाहिजे न तुझे काय होऊन जाते? हं?
माई आई, माई आई आली पाहिजे आपल्या घरी.
काय ले आतापासूनच बोलावतं का आता तू यायले? आता त्या सुनबाईची डिलिव्हरी होईन तेव्हा बोलावजो, आतापासूनच बोलावतो मग तिकडे तुझ्या बापाचा स्वयंपाक.
डिलिव्हरीसाठी नाही बोलावत व गोल्याचे बाबा, आता मी जातो म्हणतो दोन दिवसासाठी, तर म्हणून मग माई आई दोन तीन दिवस राहीन इथं मी येतपर्यंत.
जातो म्हणतो, कुठं जातो म्हणतो, कायच्यासाठी जातो म्हणतो? हा निरा फिरतीवरच राहतं का, फिरतीवरच राहतं का? इथं जातो तिथं जातो. ते पाय काय पंढरपूरला गेलो होतो ना, झाले ना तिकडे दोन तीन दिवस, आता इकडे कुठं जातो म्हणतो आता?
पंढरपूरले नाही जात आता, पंढरपूरची गोष्ट अलग होती. आता गेले ना बाया गावातल्या Rain Camping ले जंगलामध्ये, तर मी जातो म्हणतो आता.
मग बाया संगच काऊन नाही गेली मग? आता एकटी जातं का आता? एकटी जातं का असोल एकटी करतं का जंगल Rain Camping? हं?
नाही ना हो, तुम्ही बी उंद सीधच बोलता बापा. एक गंगा आहे आणि कमला आहे, आम्ही तिघ्या जणी जातो.
राहिलेच काय मागून अजून? आणि गंगा अं, सुनीची डिलिव्हरी झाली आहे तिच्या घरी, आणि ते Rain Camping जातो म्हणते काय?
तिची ननदबाई आली तर मले म्हणे चाल म्हणे shantabai आपण जाऊ म्हणे, आता मै ननद राहते म्हणे पुष्पाजवळ. तर म्या म्हटलं चाल गौरीजवळ बी मा आईले बोलावून घेतो म्हणतो. आता मै येईन आता, तर येते आता मा आता त्याची आता येते जाय म्हणन, तर मग आई उद्या येईन, उद्या आम्ही चाललो जाऊ मग दोन तीन दिवस. आई आहे करते स्वयंपाक पाणी.
बरं बुवा शांती आहे, जाय बुवा आता तुले काय आता अडवू, जाय जाय तू या येते ना, बरं ठीक आहे मग, काय मग टेन्शन आहे, जाय मग चालली जाय, येऊन जाय, मजा मस्ती करत राहिले काले, काही अडवत नाही मी बी. मी कोण अडवणार, चालली जा जा. हम्म मग दोन तीन दिवसात येऊन जाशील का मग? नाही तर राहतो म्हणशील अजून आठ पंधरा दिवस. हा राहशील, तुले तसंही काही फिकर नाही पडत मग माईवाली, काळजी नाही मग माईवाली का बुडा कसा एकटा असं का काही म्हणून.
नाही नाही तसं नाही, असं कसं फिकर नाही पडत. शांता कुठं तरी जातो म्हणते, ते घरी आली का मी इकडे येऊन जाईन. आता मागच्या वेळेला माझ्या बहिणीच्या घरी गेले होते उन्हाळ्यात, मला वाटलं का हे शोभा करून बा देईन तुम्हाला बरोबर खाणं पिणं, तिनं तर दिलं नाही बरोबर, तुम्हाला बिमार पडला तर तेव्हापासून मला अद्दल घडली ना. आता नाही जात मी तुम्हाला सोडून, मला माहित पडलं ना आता का ते बरोबर देत नाही म्हणून.
मग किती वाके झाली माय, किती वाके झाली माय, तू पंधरा दिवस तिकडे राहिली तर. हा शिळच शिळच गरम करून आणून दे बाई. मग आपण तरी तरी आपण सहन केलं, आपण घेऊन चालतो, काही असो नसो काही असो, आपल्या पोराची तर जीन घेऊन राहिली. बरं ठीक आहे, काही जातं मग?
उद्या उद्या जातो म्हणतो, उद्या सकाळी नऊ वाजता निघून जाईन मी, तर तिथं पोचून जातो मग बारा वाजेपर्यंत.
बरं ठीक आहे मग, मा खावाचा ठेवा ठिकाणा, सुनबाई तर देत नाही बरोबर. हा शांतुल्या बोलत राहते तिले, दे कर ते आपली बस आपल्या मनावरच आहे.
सांगून ठेवतो ना मी आता, आता मी साप बजावून ठेवतो तिले का ताजं ताजं काय एक ना दीड पोळी खाते म्हणून, ताजं ताजं त्याले दे म्हणून, त्याले म्हणून दोन दिवस तीन दिवस म्हणून मी बात येतो म्हणून तिले सांगून ठेवतो. आता तब्येत बी चांगली आहे, चांगली खाते पेते ना, काय तब्येत खराब होते तिची, सांगून ठेवतो मी तिले. आणि शांतुला सांगून देतो का मी चालली म्हणून शांताच्या घरी. दोन तीन दिवसाची गोष्ट आहे, करून घे जा ऍडजस्ट, येतो मी. आता पोरीले काम पडलं तर कामही काढून द्यावं लागते त्याचे.
हो जाय, मी पाहतो मी दोन तीन दिवस काय अं, जसं देईन तसं सुनबाई देईन तसं खाऊन घे. दोन तीन दिवसानं काही एवढं भारी नुकसान नाही होत.
हो चांगलंच देते ते, मी तिच्या संग बोलतो ना. आणि शांतुला आलाच असं आता घरी, त्याच्या देखत बोलतो मी, तर बरोबरच देईन मग ते.
बरं ठीक आहे, जाईन मग आता then सांगून मग, आता असं घरी उद्या सकाळी चालला जाईन तू ड्युटीवर.
आता पहिले आता शांताला फोन करून सांगून देतो तिले येतो म्हणून, आणि मग तिकडे त्याच्या घरी चालली जातो.
कर मग फोन ते सांगून.
आता उघडला बाई पाऊस. हा लय आला राधा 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 राधा, बरं झालं या तंबू गिंबू मजबूत आहे तर, नाही तर बस. आणि मुन्नीनं बांधला बी मजबूत, उडला बी नाही, एवढी हवा पाणी इजा तरी काही झालं नाही आपल्या तंबूले.
हा चांगला अनुभव आला पाण्याचा नाही? मस्त वाटलं, छान वाटलं नाही? एवढं मस्त लागलं पाण्यामध्ये गरम गरम खिचडी मस्त लागली. आता अशी आता झोपाची लटक येऊन राहिली ना, आता मी टर्राकून झोपतो. आता एक वेळ झोपली का रातभर मी काही उठत नाही आता. अशी झोप चूर चूर झाली मी आता, थकान गाडी थकान लागली आता मला.
तरी तर तू तंबूतच बसली होती व इंदिरा, इथंच बसली होती. फक्त येताना बाबा मग तर इथंच बसली राहिली. काढायला तर आम्हीच गेलो, आम्ही थकलो, तूही थकली बसल्या बसल्याच.
हा तर येणंच किती दूर झालं. हा किती तंगत तंगत आलो आपण, किती दूरपर्यंत चालत चालत आलो. मग येण्यानंच थकले मी. ते तरी बरं झालं येऊन नाही इथं बसले, नाही तर अजून जास्त थकली असती मी.
तू काय म्हातारी झाली का हो इंदिरा? तू मायापेक्षा मोठी आहे वाटते तू, नाही?
मोठी नसेल तर काय तर त्यापेक्षा मोठीच आहे मी. महापोरगा आता केवढं मोठं, आणि तुझी पोरगी तर आता वीस ना बावीस वर्षाची आहे.
एकोणीस एकोणीसची आहे माई पोरगी. मी ना इंदिरा एका वयाच्या असते नाही हो इंदिरा? तू ना मी, माया तर पोरग तुझ्याच पोराच्या बराबरीत आहे. हा एक दोन वर्षाचा फरक असन तर असन.
हो विमला ताई बरोबर आहे, एक दोन वर्षाचा फरक असन तर असन, पण शांता आपल्यापेक्षा लहान आहे. शांता नाही? हो shantabai लहान आहे, ते लहान आहे आपल्यापेक्षा.
पार्वती तर लयच लहान आहे, साऱ्यापेक्षा लहान आहे पार्वती तर. गीताही असन माझ बराबरीत नाही मग गीता मा बराबरीत असन तू. तुझी बी पोरगी तर तेवढीच आहे ना, मा पोरीपेक्षा एक दोन वर्षानंच लहान आहे फक्त.
हा आपण तेवढंच असन, मी बी मी तेवढीच असन. हो
आमाय तुझी पोरगी कुठं आहे गो पार्वती?
ते काय हो तिकडे झोपली आहे मांग, आज लवकरच झोपली ती, घरी झोपत नाही एवढ्या लवकर, इकडे लवकरच झोपली.
हा झोपली का? थकली असन ना आता येता येता, म्हणून झोपली, झोपू दे.
चला ना आपण झोपून जाऊ आता, काय करता, थकलो. चला झोपू झोपू गोष्टी सांगू लागन तर मग मेन गोष्टी तर डोळा लागला तर झोपून भेजो. चला सवारा बरं झोपा, काढा चादरा चुदरा उशा फुशा आणि झोपा. हा आयडिया आली रे, आली आली आयडिया आली. काय करून राहिली वा गंगा? काय करून राहिली तू गंगा? काय करून राहिली तू? इथं सगळे उपाशी बसले आहे. त्या बाया तीन बाईले भूक लागून गेली असन, तिचा जेवाचा टाइम झाला आणि तू नाचून राहिली काय? होय काय सोय काय? <laughs> ना ना नाचून नाही राहिली ननदबाई मी, नाचून नाही राहिली मी, मी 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 व्यायाम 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 करून राहिली मी, व्यायाम. हे पा ननदबाई असा हे सूर्य नमस्कार म्हणते ह्या याले सूर्य नमस्कार आसन, असं व्यायाम करून राहिली मी. सूर्य नमस्काराचा व्यायाम तू आता करून राहिली रातच्या ना? आता कोणता सूर्य निघाला तुझ्यासाठी? आता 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 नाही करून राहिली ननदबाई मी, मी करून पाहून राहिली, मी मी करून पाहून राहिली मी. उद्या सकाळीच करेन. तर मी आता करून पाहतो म्हणलं कसं जमते, तर मग उद्या सकाळीच उठल्याबरोबर करायला बरं होते, कारण माझा टाइम नाही राहत ना, मला करायला लागते सगळे काम धंदे हे ते, तर करून पाहतो आता थोडा थोडासा. जळ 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 घे वाढ आता, वाढ पहिले पुष्पाले दे, तिथं वाढून दे, तिले जेवायला देऊन दे, आणि आपलं वाढ इकडे जेवण घेऊ. हो हो बसा ना ननदबाई तुम्ही, सीताबाई बसा तुम्ही बाहेर बसा, मी पहिले पुष्पाले देऊन देतो, मग आपलं वाढून घेतो, बसा तुम्ही. हो वाढ लवकर, व्यायाम नको करायला लागतो अजून.
हो हो नाही नाही ननदबाई अं, नाही करत. काय तुझं डोकं काय चराले गेलं काय होतं डोसका? होय म्हणतो ना नाही म्हणतो. हा ठीक आहे ना ननदबाई, ठीक आहे ना, बसा ना तुम्ही बाहेर बसा ना, मी पटपट वाढतो जेवाले. हो वाढ. हो, काय बाई हे ननद होय काय बापा, हे हे ननद होय, हे मा नातीनले पाहिले आली का मलेच पाहिले आली तर बापा मावरच लक्ष ठेवते नीरा. काही फोन नाही आला अजून shantabaiचा. काय म्हणते तिची माई येतो म्हणते का नाही येतो म्हणत तर. जर नाही म्हणत तर मग झालं कॅन्सल. एवढी माई खुशी एवढा आनंद आणि झालं मग या ननदबाईच्या चपाट्यात राहा लागते मग मला आठ दिवस. मी ऐकन ऐकन ना मी नाही ऐकणार मग होय तिकडे देऊन देतो वाढून आजच्या दिवस आहे तर आज उद्या बस. मग दुपारी जर जायचं असलं तर जातो, दुपारी झालं मग मग कर मला एकटीच.
झोपल्या काय व? लागल्या काय झोपा तुम्हाला सगळ्याले?
नाही व अजून झोपा नाही लागल्या.
करा ना तर मग काही गोष्टी करा ना, झोप नाही लागून राहिली मग भलते भलते विचार मनात येते.
काय गोष्टी करतो व? झोप चुपचाप चुपचाप पडली राह, असं आपल्या तंबुले वर तर पाहत राह, बरोबर झोप लागते. भूक लागली असेल तर जेवून घे, खिचडी आहे अजून दोन तीन प्लेटा. हा मुन्नी मग लागन तुला झोप, जेवून घे पाणी पिऊन घे.
नाही बापा आता इथं नाही जेवत, पोटभर खाल्ली मी खिचडी, भूकच नाही मले, पण झोप नाही लागून राहिली. मी थकली ना जास्त, लय थकली ना, त्याच्यानं झोप नाही लागून राहिली. मी जास्त थकली म्हणजे मला झोपच नाही येत गड्या.
झोपा झोपा झोप मुन्नी झोप लवकर. आपण इस्तो नाही पेटवला बाहेर ना काही नाही, काही भेव नाही म्हणत असं, इकडे काही वाटून नाही ना राहिलं, बेवा जगतो काही वाटून नाही राहिलं ना काही नाही. हा त्या पहिल्या वर्षी तर बापा काय भेव बापा बापा वाघ एकदम जवळ आला होता रे बाबा पहिल्या वर्षी. हम्म खतरनाक होत ते, खतरनाक होत बापा.
<laughs> नाही इंदिरा खरंच गंगा गाडी भेली होती नाही, <laughs> भल्ली भेली होती ते. हा बिमारच पडली डायरेक्ट. हा मग आपण बारी बारीनं इस्तो चालू ठेवला बापा रातभर, तेव्हा कुठं झोप लागली नाही, नाही तर गाडी दहशत दहशत फैलवली होती त्या वाघानं इकडे आपल्या तंबूकडे, त्या त्यावरची तिकडे इकडे, म्हणून तर मी इकडे सवानाकडे आणली. इकडे कोणताच प्राणी भटकत नाही, येईन तर तिकडे खोऱ्या खोऱ्यात खालतं खालतं पाण्या पाण्यानं जाईन, असं तिकडे चाललं जाईन, इकडे वर तर चढतच नाही.
हो हो बिचारी गाडी भेली होती ते, माय तिला दिसला होता, गेली होती बाथरूम करायला <laughs> आणि पाहून आली आणि गेली मग. मग तर त्याच्यावरती नाही वाघ घेत मग बापा बापा मग तुम्ही काय दुसऱ्या दिवशी मग येऊन गेले का राहिले बापा?
हो हो गीता, पहिल्या वर्षी आम्ही पहिल्यांदा कॅम्पिंगला आलो तेव्हा इकडे इकडे वाघ बोमलला, तर आम्हाला लागलं म्हणा, सगळे भेव लागलं, पण म्हणलं इकडे इकडे बोमलते तर काय तंबूपाशी, आणि दुसऱ्या रात्री तंबूपाशी आला. आणि मग सकाळी उठून आम्ही तंबूच उखड वाखड करून चाललो गेलो. काय म्हणलं बापा, आला गेला अंदर धसला गिसला पाय, आपण राव झोपेत पाय ओढला गेला तर चाललो गेलो मग घरी.
ह्याही वरती आला पाहिजे वाघ. हा शायनी वालाची आला पाहिजे वाली, जा जा का वाघाच्या पोटात. आता देवदास भाऊचा स्वयंपाक कोण करेल मग? आला पाहिजे वाली वाघ काय मामूली दिसते का तुला? हा, नाही बाबा आला गेला ना काही वाघ गीत नाही दिसलं पाहिजे या वर्षी. मस्त शांततेत अशी कॅम्पिंग झाली पाहिजे. हा घ्या देवाचं नाव आणि झोपा आता, डोळे लावा झोपा. आणि कोणाला काही बाथरूम लागली काही लागली एकीमेकीला उठवा, एकटा एकटा काही जाऊ नका बाहेर.
मला तर नाही लागत बाई, रातभर मी उठतच नाही.
तुझ्या पिंकीला पाहिजे वा पार्वती, लय वेळची झोपली आहे ते. हा इथंच करून गिरून देईन तर सारं तंबू ओला करून, नाही तर उठवतो तिले.
नाही नाही ते झोपीत कधी नाही करत ते, उठते ते, उठली म्हणजे मलेच उठवते ते. पाहिजे बाबा पार्वती, नाही तर घर होय म्हणून एकटी चालली जाईन मग बाथरूमच कुठं आहे म्हणून. पाहिजे लक्ष ठेवतो पोरीवर, हात ठेव तिच्यावर. आहे ना हात आहे तिच्या डोक्याखाली, मा हात आहे. हा बाबा लेकरावर लक्ष ठेवा आता तू आणली तर. हा बरं झोपा आता, उद्या सकाळी उठून मस्त घुमा फिरायला जाऊ मस्त. उद्या उद्या दिवसभर मस्त मजा मस्ती करू, काही भाज्या भेटन तर त्या घेऊन येऊ, खोरखार करू, मिरच्या तर आहेच आपल्या पाशी, आणि मस्त खाऊ पिऊ इकडे जंगलातल्या भाज्या, तरोट्या अजून काय कोणत्या कोणत्या भाज्या भेटते तर पाहू, रानभाज्या.
हो खरंच इंदिरा पाहू बरं उद्या. आणि पाणी पाणी आला तर टेकोडे गी आले असन तर टेकोडे गी पाहू आपण. हम्म झोपा आता.
हा बोल आई, काय म्हणते तात्याजी? हो ते तात्या जाय म्हणते, जाय म्हणते, दोन तीन दिवसाची गोष्ट आहे म्हणते, जाय म्हणते. तर येतो मग मी उद्या बारा वाजेपर्यंत येतो मग उद्या मी. ठीक आहे आई, ठीक आहे, ये मग, ये मग उद्या, ये मग. हो राहायचो दोन तीन दिवस. आणि मग तात्याचा स्वयंपाक घे, शोभाला सांगून ठेवतो येवाच्या वेळेस, कारण ते दोन तीन दिवस दे म्हणा तात्याजीले. हो हो शांता, मी तिला सांगून ठेवन ना, आता तुला फोन केली ना, आताच जातो आता. आता शांतुल्या बी असन घरी, आणि आताच जातो आणि शांतुल्याच्या देखत तिला सांगतो, ताजं ताजं बनवून देत जातो म्हणून तात्याजीले म्हणून दोन तीन दिवस म्हणून मी शांताच्या घरी चालली, आता जातो आता आणि तिला सांगून देतो, बजावून सांगतो तिला साजरं शिळं सुळं देतो नको म्हणून. हो आई तसं बजावून सांग तिले, शिळं सुळं देजो नको म्हणा. हो तब्येत तर चांगलीच असन आता तिची. चांगलीच आहे. काय झालं, तू गेल तुम्ही गेल्या रातच्या ना, आणि सकाळी तर साजरीच झाली तब्येत तिची. हो साजरीच आहे ना, नाही तर काय तर. बरं आई ठीक आहे मग, ये मग उद्या मग. हं? हो येतो हो, पण कुठं चालली तू, कुठं चालली ते तर सांग बापा. ये ना आई उद्या घरी, घरीच सांगतो ना मग कुठं जातो काय जातो ते. येतो तू त्या देखताच जातो मग. बरं बरं ठीक आहे, चाल आई मग ठेवतो. हो ठेव, मी बी जातो आता शांतुल्याच्या घरी, आणि त्यालाही सांगतो आणि तिलाही सांगतो. हो जाय. चाल आता मी गंगाले सांगून देऊ का, जावं लागते म्हणून सांगजो म्हण येते, देतो सांगून तिले, आणि मग तिकून येऊन मग गौरीले न गोल्याले देतो सांगून, यायले तर माहीतच आहे.
ये ना आई, ये ना, बस ना, बस इथं. काय म्हणतो तर बोल ना.
आता काय म्हणते बाबा बुटी, आता एवढ्या रातच्यानं कुठं नेते आता यायले, कुठं चाल म्हणते आता, काय म्हणते काय नाही तर. नाही नाही मी बसत गिसत नाही मी शांतुल्या, मी फक्त एवढंच मत सांगायला आली तुले ना शोभाले दोघाले.
काय सांग ना आई.
उद्या मी चालली आनंदपूरले शांताच्या घरी. हम्म
आनंदपूरले बाईच्या घरी कायच्यासाठी आहे? झाली का गौरीची डिलिव्हरी झाली का?
नाही नाही डिलिव्हरी नाही झाली. दोन तीन दिवसासाठी दोन तीन दिवसासाठी मला तिनं बोलावलं. ते कुठेतरी बाहेर चालली म्हणते आणि गौरीला आता आठवा अर्धा महिना झाला, आठवा लागून अर्धा महिना झाला म्हणते. तर म्हणून ते मला म्हणते तू गौरी जवळ राह आई म्हणते, दोन तीन दिवस म्हणते मी येतवरी अशी म्हणते. तर मी त्या तात्याला विचारली तर हो म्हणते जाय म्हणते. तर म्हणून मी चालली. दोन तीन दिवसाची गोष्ट आहे, दोन तीन दिवस राहतो येऊन जातो मग. ते कुठंतरी जातो म्हणते, ते आली ते गेली आली का मग मी आपल्या इकडे घरी येऊन जातो मग.
ठीक आहे ना आई, जाय ना तर मग जाय मग. तर कुठं चालली बाई तर?
काय माहित सांगितलं नाही तिनं कुठं जाते काय जाते. ये म्हणे घरी आल्यावरच सांगतो म्हणे मग म्हणे, पण दोन तीन दिवसात वापस येतो म्हणे.
बरं चालेल ना आई, चालली जाय.
हो जातो तर खरी, पण त्या तात्याले त्या तात्याले बरोबर टाइमशीर जेव्हा खावाले देजो बापा. हा आणि शिळं सुडं नको देजो, तब्येत खराब होते त्याची लवकरच, पचत नाही त्याले. सकाळीच आणि संध्याकाळी दोन टाइम असं ताजं ताजं बनवून जेवण देऊन देतो त्याले, नाही इकडेच बोलावतो जेवाले. हा शोभा काय म्हणतो, त्या तात्याले इकडेच बोलावतो जेवाले त्याले. रातच्यानं स्वयंपाक झाल्याबरोबर त्याले जेवाले बोलावतो आणि सकाळीच बी स्वयंपाक झाल्याबरोबर त्याले जेवाले बोलावतो.
आई तू फिकर नको करू, तात्याजीची तू फिकर नको करू. मी बोलावत जाईन, मी स्वतः जाऊन बोलावन. स्वयंपाक झाला का मी पहिले तात्याजीले बोलावून, ते जेवले का मग मी ऑफिसला जाईन. तिकून आलो का तात्याजीले बोलावून पहिले आणि ते जेवले त्याले घरी सोडून दे आणि मग मग मी घरी येईन.
हो तसं दोन तीन दिवस पाहिजे, फक्त दोन तीन दिवस देजो. हा शांतुल्या ध्यानानं पाय, शिळं सुळं नको देजो त्याले. शोभा आताच तुला बजावून सांगतो मी, शिळं सुळं त्याले बिलकुल देजो नको, ताजं ताजंच बनलेलं देजो त्याले दोन तीन दिवस. हो देतो ना, ताजं ताजंच देतो मी. काय शिळं देतो का कधी दिली मी शिळं? नाबत करता माया कायचं काही नाही, सांगतो तुले देजो नको म्हणून, नाही तर तू आहे बापा. चला तीन पोळ्या वाचल्या, एक तात्याले देतो, एक मी खातो आणि एक यायले देतो, असं चालन. त्याले बिलकुल देजो नको शिळं.
आई नाही देत ते शिळं, तात्याजीले शिळं नाही देत. मी लक्ष ठेवतो, मी मा हातानं वाढून देईन त्याले तात्याजीले.
हो ठीक आहे मग उद्या जातो मग मी, उद्या येतो मग दोन तीन दिवसानं. हं?
हो जाय आई जाय.
हो हे हे कोणा सांगितलं का मी शिळं देतो म्हणून? काही मला बदनाम करते तुमच्या इथं.
हा झोप आता चुपचाप, उद्या सकाळी उठा लागते. उठत नाही मग तूच उठत नाही, मग अलाराम वाजत राहते आणि तूच उठत नाही, तिला राधाले उशीर होते. हो कोणी सांगो काही असो, झोप चुपचाप, जास्त नको बोलू.
काय म्हणे हो shantabai, आलता का तुझ्या आईचा फोन? हो म्हणे का, येतो म्हणे का? हो येतो म्हणे, उद्या येते माई आई, उद्या बारा वाजेपर्यंत येते माई आई, तर आपण दोन एक वाजता इथून निघून जाऊ. हं? वा जमलं बाई, जमलं shantabai, जमलं बाबा. हा तुझी आई येते, झाली आपली बी इच्छा पुरी, आता आपली बी Rain Camping तर उद्यापासून मस्त. हो कर तयारी मग आता, काय काय नेवाचं आहे काय काय नाही. आता तो तर कामाचा नाही, तर आपल्याला बी आता स्वयंपाक असाच करा लागन, दगडावर काड्यावर चालवा लागन नाही.
हो लहान चुला तर कोणाजवळ नसन. अमाय कमलाले घेऊ ना आपण, तिघ्या जाऊ ना, दोघीच जाऊ काय? चाल ना तर तिच्या घरी तिले सांगून देऊ आता. आता एवढ्या रातच्या ना? आता फिरता फिरताच किती वाजले, साडे नऊ वाजून गेले ना रातचे. आताच काय ले, आता उद्या सकाळीच सांगू तिले. उद्या सकाळीच मग वेळेवर तिचं काय नाही हो नाही हो करन ते. आता सांगून दिलं तर तयारीत राहते. चाल ना आता देऊ ना सांगून. साडे नऊ वाजले, कोणते बारा वाजले. चल तू ना पुष्पाला जेवायला की दिलं, तुझ्या ननद दिले, त्या ननद दिले की जेवले सगळे? नाही तर बस तू ननद बोंबलं त्या मांग अजून. नाही झाले आमचे जेवण आठ वाजताच. पुष्पाला दिलं, आम्ही बी जेवलो सगळे. झालं निरीपिरी झालं माय सगळे भांडे कुंडे घासून साफसूफ करून ठेवले मी मस्त. माय बी झाले बापा जेवण खावणं. चल मग सांगूनच देऊ कमलाले आणि तिथंच डिस्कस करून घेऊ मग आताच काय काय नेवाचं, कसं कसं काय कोण कोण काय घेते तर. हं? हो चाल मग. मा गौरीले बी सांगायचं आता, तिले उद्याच सांगा, झोपली असन ती आता, उद्या सांगा सकाळी तिले जावाच्या टायमाले. हो चल पहिले कमलाच्या घरी चल, तिले देऊ सांगून.
अरे बापा रे, अरे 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 बापा रे, आओ आओ आई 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 आ आ आई आई आ अरे बापा रे, आई आई
काऊन हो पिंकी हो, काऊन हो? कायचं भेव लागलं, स्वप्न की पडलं काय? काऊन काय झालं? आई आई कोण होय तो करते, कोण होय तो, कोण होय तो, अरे बापा रे असं असं म्हणते. काऊन वा, काऊन लढायला लागले ते? हा काय झालं, काऊन लढून राहिले ते? काय माहित काय झालं तर, कोणतरी हो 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 आहे अरे बापरे अशी करते म्हणते.
अरे बापा रे, औ औ औ बापा अरे अरे बापा रे, एवढं अरे बापा रे,
ये बाई ये होय मुन्नी होय, हे कनारून राहिली. अरे बापा रे डोळे लावूनच आहे, झोपीतच आहे ना, कनारून राहिली कडे काय झालं हिले? मुन्नी आ मुन्नी मुन्नी वा काऊन वा, काय झालं वा, काऊन कनारून राहिली वा?
अरे आई आई
हा मुन्नी, हा हा मुन्नी काय झालं वा, काऊन कनारून राहिली, काय दुखून राहिलं काय?
आ अहो अमाय मी कनारून राहिली, हे पाटकाड दुखून राहिलं व, हे काटकाडनं हात एक हात दुखून राहिला. पडली होती ना मी, तो मार तर लागला मला, मुखा मुका मार लागला तर दिवसानं काही मला ओळखायला आलं नाही. आता घाडं ठणकून राहिलं व, सहन नाही होऊन राहिलं.
पाय वा पिंकी, मुन्नी काकू वय दुखून राहिले त्याचं म्हणून कनारून राहिल्या त्या, काही भेट आता काय करावं बापा आता, काही आयोडेक्स बाम गिम काही नाही आणलं. मुन्नी लय दुखून राहिलं काय वा?
हो लय दुखून राहिलं, आता कमी झालं. झोपीमध्ये भल्लं दुखलं बापा. हा डो थकांच्या यानं डोळे नाही खुलले माय, पण घाडं ठणकलं दुखलं, पाय घाडे दुखून राहिले अजून.
आण बरं चोरून देतो तो पाट काढणं तो कंबर तो पाय गिय दुखणार नाही. आण दे चोरून देतो. हो चुरून दे इंदिरा, तवा तिचं तिला झोप लागन, दुखणार नाही. हो दे चुरून.
पाणी येऊन राहिलं वाटते बाहेर नाही?
दुखलं व गाडं दुखलं बापा.
हो आण चुरून देतो. वा वा जमला ते हो इकडे देतो चुरून तिचा साजरा.